फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर काय म्हणताय, आज सगळं टीव्ही मध्ये गुंग होते, सगळे जो तो आपल्या कामाला व्यस्त होते.
नव्हतं कोणच कामात आपल्या, सगळे टीव्ही समोर मोबाईल समोर होते आज.
हा, उत्साह चालू होता जिथे तिथे मंदिरात जाऊन.
जो बघा तो फटाके ढोल वाजवतोय.
हा, आणि मंदिरात वगैरे गेले होते, सगळे तेच करत होते. मी पण गेलती. लई धावपळ झाली आज, थकलो. दिवाळीत कसं आपण थकून जातो तशी आज धावपळ झालती. खूप छान वाटत होतं, मन खूप प्रसन्न झालं मित्रांनो. तर तुमचं पण झालं असेल आहे ना? मग प्रसन्न झाल्यावर स्वयंपाक पण छान छान केला का नाही? काय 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 केलं आज? आम्ही काहीच केलं नाही आहे. आम्ही बघा करतो आहे आलूचे पराठे. हे बघा, हे आलूचे पराठे आहे. आणि आलूचे पराठे मित्रांनो मी माहिती आहे कसे केले, स्टफिंग नाही केली आणि हे केले, बटाटा उकडला आणि खिसला, खिसल्यावर कणकीत असं पिठामध्ये टाकले ते खिसून आणि मीठ
दोघांना एकत्रित केलं.
मीठ, मिरची, हळद, कोथमीर, ओवा, जिरा पावडर हे सगळं टाकलं आणि कमी पाण्यामध्ये पीठ भिजवलं आणि लई भारी झाले. म्हणजे हे आपल्याला भरायची गरज नाही आहे, पराठे तुटत पण नाही, काही होत.
साधं पोळी सारखं लाटायचं.
हा, आणि हे केले आणि त्याच्यासोबत ही केली आहे मी हिरवी मिरचीची चटणी, म्हणजे पुदिना, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची. लसूण नाही घेतला आज मी, बिना लसणाची चटणी. तर मित्रांनो या जेवायला.
बघा मित्रांनो, आवाज येत असेल तुम्हाला, फटाके वाजतायत,
हा, काय तुमच्या इथे पण वाजत असेल, तुमच्याकडे पण खूप उत्साह साजरा केला असेल.
फटाके ढोल.
आमच्याकडे खूप झाले, ते दिवे वगैरे पण लावलेले होते, 5 दिवे. पत्ताकोबी आहे सकाळची.
बघा भाजी उरली इथं सकाळची.
आणि सकाळची हा आज आम्ही लोक ना खरं
आज प्रसादाला शिरा केलता, शिरा पण उरलाय,
आज कमीच जेवलो, मुलं कोणी जेवलं नाही, काय माहिती.
उरलाय अजून.
ते टीव्ही बघत बसलो आणि मोबाईल मध्ये त्याच्यात झाला वेळ, कोणी जेवले नाही. उत्साह इतका प्रसन्न झाल्यावर माणसाला कसं जेवण जात नाही, म्हणून तसं झालं होतं आमचं पण. मग आम्ही कोणीच जेवलं नाही आहे. मग आता म्हटलं सगळ्यांना मस्त खरं तर मी ना आज वडापाव बनवणार होते, मग मी बाहेर गेलो मग मंदिरात वगैरे मला झाला उशीर.
सकाळचं उरलंय आता.
हिमांशीने बटाटे सोलून दिलते, पण काय आहे रस्त्याला जरा गर्दी होती, हे वरात सारखं असं निघत होतं, मिरवणूक चालू होती.
मग कधी
म्हटलं जाऊ दे आता कुठेशी आणावं पाव आणि हे, म्हटलं जाऊ दे आज असं धकवा. हिमांशी माझं म्हणते मम्मी पावभाजी कर तसं
म्हणून मम्मीने कोणाचा वडा केला नाही, आपला पराठा केलाय.
<laughs> पराठा केलं. पण काय होतं मित्रांनो, आपण पण थकून जातोय काम करू करू, दिवसभर आपल्याला काम असतात, असं रिकामं नसतो आपण.
Busy person.
काय करायचं हाय. तनुच्या पप्पांना लाल चटणी आवडती, तर लाल चटणी पण आहे, शिरा पण आहे. मी हिमांशीला म्हणत होते जिलेबी घेऊन ये, हिमांशीला म्हणत होती जिलेबी आणि थोडंसं स्वीटमध्ये, तो म्हटलं जाऊ दे मम्मी शिरा आहे. म्हटलं मग खावा शिरा, मला तर जिलेबी आवडते. तर चला तर मित्रांनो या, आता मी ह्यांना म्हणते जेवण करा. तनिष्का पण आमची आत्ताच उठली, आज तनिष्का झोपली होती. चालते.